आ आ मज्जा मज्जा मज्जा, कसा काम आहे
मग
इकडं बघ. चका. हे काय अवस्था तुमची. त्यांचे तुमचाच नंबर लागतो.
रात्रीचे उंदीर ना दिवसाचे भोक.
भोक कुठेच भोक, ये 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 भोक, ये भोक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आज आहे बुधवार. आज आमच्या इथे गाय गटारी. काय का तुमचा पाठीमागं आज आहे गटारी मित्रांनो. चला आज एक ब्लॉग बनवतोय आणि संध्याकाळी आपली होणारी पार्टी, घरामध्येच पार्टी आहे आणि सगळ्यांसोबत फॅमिलीसोबत आपली पार्टी आहे मित्रांनो. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब नसेल केला आपल्या चॅनल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आत्ताच मार्केटमधून आलो मित्रांनो. मार्केटला एवढा पाऊस पडत होता, एवढा पाऊस पडत होता, पूर्ण भिजलो होतो. तर आता फ्रेश वगैरे झालो आणि सर्व जो काय सामान वगैरे आहे तो सर्व घेऊन आलेलो आपण. म्हणजे काही भाजी वगैरे आणायची होती आणि चिकन वगैरे काय आणायचं होतं, मटण आणलं आहे, चिकन आणलं आहे आणि बिर्याणी पण आपल्या इथे करायची. आपल्या इथे मग सगळ्यांना माहीत आहे आपल्याकडे म्हणजे बिर्याणी फेवरेट आहे आणि आपण आता बिर्याणी पण बनवणार आहोत. कौल फ्राय पण आपण करणार आहोत आणि पकोडे करणार आहोत. मतलब म्हणजे चिकनचे पकोडे पण आपण करायचे, बोनलेस पण आपण घेऊन आलेलो आहोत. सर्व सामान आणलेलं आहे नेरळवरून, जे काय पाहिजे होतं सामान वगैरे सगळं आणलं, दही वगैरे सर्व आणलं आहे. तर आता तुम्हाला सर्व बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये. तर चला आता मी वाजलेले आहेत 5 वाजलेले आहेत, फ्रेश वगैरे झालो, मार्केटमधून आता आलो आणि आता खाली बघू काय चालू आहे, काय करायला घेतले खाली, सर्व खाली जाऊन आपण बघू मित्रांनो. ओके, आता मी आहे गॅलरीमध्ये, बेडरूमच्या बाहेर आहे. बाहेरचं वातावरण बघा कसं आहे आमच्या इथले. बाहेरचं वातावरण माझ्या घराच्या बाहेर बेडरूमच्या गॅलरीमधून हा वातावरण मला एक बघण्याचा एक आनंद देतो. हे बघा मित्रांनो, ही गाडी चालली, फक्त रस्ता होण्याचं काम बाकी आहे. रस्ता एकदा झाला ना, हा वातावरण बघा, म्हणजे कुठे भेटणार नाही असं वातावरण आम्हाला इथे बघायला भेटतो. हे बघा किती सुंदर वातावरण आहे. शेताची आता जे भात लावणीचं झालेलं आहे समोरचं, कारण आपलं बाकी आहे. आपलं आपण करणार आहोत शुक्रवारपासून स्टार्ट भात लावणी. आणि शुक्रवारी आम्ही चाललेलो आहोत रात्री शिर्डीला आणि शिर्डीला आम्ही जाणार आहेत शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस आम्ही शिर्डीलाच जाणार आहोत. आणि तर तिथे पण तुम्हाला ब्लॉग बघायलाच भेटतील. ठीक आहे, इकडे आई आली, आईची तब्येत थोडी खराब आहे.
तर आई आली ती वरती, आई आता चालली खाली. तर चला मित्रांनो, तर चला गाईज आता आपण चाललो खाली. खाली जाऊन बघूया काय तयारी चालू आहे पूजाची. आणि संध्याकाळचं हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. संध्याकाळी काय काय आहे, आम्ही जेवण आज गटारी स्पेशल काय काय आहे. तर ठीक आहे मित्रांनो, बाबा गेले शेतावरती, शेताचं काम चालू करायचे शुक्रवारी. आणि सध्या गवत काढायचं माणसं घेतली होती आपण गवत काढण्यासाठी. तर गवत काढून झालेले, गवत झालं होतं थोडं शेतामध्ये, तर झालेले, कारण बाबा जास्त शेतात नाही राहत, कारण बाबांचे डोफे खूप दुखत आहेत, तर त्याच्यामुळे माणसं आपण घेतली होती. तर चला मित्रांनो, आता आपण खाली बघू, बाबा पण येतील थोड्याच वेळामध्ये. गाईज मी आता आलो आहे डॉनकडे, शेलूला आलो आहे, थोडा कामानिमित्त आलो होतो घरून. आणि हा बघा डॉन. आणि इथं आमचं ऑफिस याच लाईनीमध्ये कॉर्नरला ऑफिस आहे. थोडा जिरा थोडा पिऊन घेतो, म्हणजे थोडासा गॅस वगैरे निघेल पोटातून बाहेर, नाही का. संध्याकाळी बिर्याणी खायला मोकला. गटारी आज आपली गटारी असली, संध्याची आपली गटारी, आपण काय पिता. तू काय बघतो रे? दाढी पिकली, सगळा पिकला. हा डाय बी करून घे. किती किती काय वय आहे तुझा?
हा 15.
15वा वय याचा. किती 15वा वय? हा
आम्ही व्हिडिओ बनवली ती लॉकडाऊनला.
मग आज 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 गटारी नाही तुझी?
हा आपण बरोबर इकडं. एक नंबर.
आज तुझी गटारी नाही?
अरे गटर चूक द्यायची पाहिजे आम्हाला.
कोण देईल?
मग गटर चूक द्यायला पाहिजे.
टू कुठून दिली टू? अरे टू टू द्या काय हे का टू?
तू पण बोलता येत नाही त्याला.
हा
तू
झाला पिऊ मी तुझा टू नाही बोलता येत तुला.
वन टू का फोन दे ना.
1 2 का 4. बघ डॉन, हे आमची डॉन. इथे आपल्याला चहा रोज भेटतो आणि डॉनचा चहा एक नंबर, जगात एक नंबर डॉनचा चहा. मोदी साहेबांचा नातेवाईक आहे. हा चायवाले. चला गाईज,
यांच्यानंतर यांचाच नंबर लागतोय.
त्यांचा तुमचाच नंबर लागतो.
हा, रात्रीचे उंदीर ना दिवसाचे भोक.
भोक कुठेच भोक? ये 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 भोक, ये भोक, ये भोक. काय हो रात्रीचा उंदीर आणि दिवसाचं भोक कोण माहिती का? ये भोक, ये भोक, ये भोक.
नाही, ते पकडलेत ना, ते भोक आहेत. मोबाईल पकडणार भोक आहे.
डॉन अभी तू बहुत वायरल होगा, देख तू बहुत वायरल होगा. पीले पीले ओ मरे राजा, पीले पीले ओ मरे जानी. गाईज फ्रेश वगैरे झालो. हे बघा आता फ्रेश वगैरे झालो, शिरूला गेलो होतो कामानिमित्त, तर जाऊन आलो. त्याच्यानंतर मार्केटला पण एक फेरी झाली, पाऊस पडत होता म्हणून मी ब्लॉग तिथे व्हिडिओ काढायला भेटले नाही आपल्याला. तर हे बघा बिर्याणी तर रेडी होईलच 5 मिनिटात. इथं याच्यासाठी पकोडेसाठी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे चिकन आणि कोशिंबीर एक कोशिंबीर बनवायला घेतलेली आहे. आणि हे बघा इथे काकडी खाते आपण पण एक काकडी, म्हणजे कसं आहे जिराला ना.
भाऊ, तुम्हाला सर्दी झाली.
बाबा आलं. मगाशी आलत नव्हता.
भाऊ आई माझा लाडका मेवना आला ग, आई माझा लाडका मेवना आला.
आ? आज पूजाचा भाऊ येतोय.
तुझ्या मोठा भाऊ येतोय म्हणजे आमचा लाडका मेवना महेश शेठ,
लाडका मेमन येतोय बघा.
त्याच्यासाठी एवढी तयारी चालू आहे. पकोडे पण निघतील, अजून कौल फ्राय पण बनवायचे आपल्याला. कौल फ्राय पुढे आपण तिथे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. आमच्यासोबत आहे बघा भावेश येणार आहे, आरुषी आहे, हे सर्व आम्ही एकत्र बनवणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आता थोड्याच वेळात महेश भाऊ पण येतील. मग ते आले का आपण मग मस्त काहीतरी पार्सल आणणार, म्हणजे ते थंडा वगैरे मस्त आपण एन्जॉय करणार आहोत आज.
थंड आणलं का तुम्ही?
थंडा नाही आणला, ते आम्ही थंडा नाही आम्ही आणला. आम्ही
आम्हाला सांग. हॅलो.
एक मिनिट.
आई आजारी आहेत, आईला काहीतरी घेऊ ना.
चला मित्रांनो, आपण फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आता, आणि आता पूजा करून घेऊ आपण. दिवबत्ती करून घेऊ. दिवबत्ती तर झालेली आहे, ठीक आहे, कारण आपण आंघोळ केल्यानंतर आपल्याला देवपूजा केल्यानंतरच आपण पुढची गोष्टी करतो. ठीक आहे, एकदा दर्शन घ्या तुम्ही पण. जय जय रघुवीर समर्थ. इकडे बघा, श्री स्वामी समर्थ एकवीराई माते की जय. हे बघा, भावेश सुद्धा काम करतो. भावेश आता सध्या टोमॅटो कापतो आणि भावेशला मजा येते. कापला हात बी, बोट बीट कापला का संपला, बोट यायचा आम्हाला त्या कोशिंबीरमध्ये.
काकीला मदत करतो.
काकीला मदत करतोय बघा भावेश कसा. ठीक आहे, इकडे आरुषी बघा. चला मित्रांनो, इकडे बसलेले आहेत, बाबा बसलेले आहेत आणि इकडे आई बसलेली आहे आणि बघतात बघा काय हे बघ बघा, बाबाची आईची गटरी आहे. ठीक आहे, थंडा सांगितलं, थंडा वगैरे आम्ही पिणार. बाबा ताडी पिशील? ताडी पिणार आम्ही, ताडी पण सांगितले मस्त ताडी. आपण दारू नाही पित पण ताडी पिणार. ताडी पण हे मागवले पार्सल, मस्त पकोडे वगैरे चाकणा वगैरे खाणार मस्त. गटरीवाला पाहिजे मग.
हा मग चांगली व्हायला पाहिजे.
हा, तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू राहा. आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो, ठीक आहे, उद्या सकाळी हा ब्लॉग पडेल मित्रांनो आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ पण बघायला भेटेल. ठीक आहे, तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा, भेटू आपण.
सावध.
गाईज, कौल फ्राय करायला घेतलाय, तुम्हाला दाखवतो. तिकडे पूजा कौल फ्राय करते. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला. चला कौल फ्राय करतो. कौल फ्राय इकडे आमची जागा बघा, इकडे आतमध्ये, इकडे चूल, इकडे इकडे एक साईडला कोपऱ्यात आहे. आ आ मज्जा मज्जा मज्जा, कसा काम आहे.
खातो.
गाईज, कौल फ्राय करायला घेतलाय पूजाने.
बालून घेतले मी.
मस्त करा एकदम पटापट यांची गटारी.
हे बाल बालून.
इकडे जय पण आला, तोंड बघा जयचा.
घे झाले का नाही? अरे एक एक काय सगळं खाऊन खाऊन पण झालं तर आम्हाला ठेवा काहीतरी.
खावन पण मग ही नसतं मला ठेवलं पण नाही.
ये उठा आता, चला जा, सगळं साठवून ठेवा का. तो बघ बालू उचल, बालू उचल.
आई शपथ
तू खाल्लं नाही? खाल्ला ना? इकडे बघ अवस्था आहे भाई.
मग धरलं बदल केली.
इकडे बघ काय अवस्था तुमची.
मी नसल्या पोरांना कर बसले ना.
गाईज महेश भाऊ आलेले आहेत आमचे, हे बघा. तर चला आता जेवायची तयारी चालू झालेली आहे, जेवून घेऊ आपण. ठीक आहे. बाबा तर बाबा इथं जेवून घेतो. बाबा जेवले तुम्ही?
हो, जेवलो बाबा.
हा, बाबा जेवले.
मला गेलं 12 वाजता.
आता पाहुणे आलेले आहेत, पाहुणे आणि आम्ही जेवतो. आणि जय पण, जय जेवला का तू? चला मित्रांनो जेवून घेऊ.
नाही नाही.
आणि जेवण आज बिर्याणी बनवलेली आहे, बिर्याणी आपण खाऊ मस्त. आणि मग तुम्हाला तुमच्याशी बोलतो मित्रांनो. ओके, पहिले बिर्याणी दाखवतो कशी आहे काय आहे ती. नाही चला जेवून घेऊ आपण आता. हे बघा बिर्याणी झालेली आहे रेडी. तुम्ही जेवले का?
मग आम्हाला ऑर्डर आलीच ना.
जेवायला बसले, दादा बसलेले आहे, इकडे महेश भाऊ बसलेले आहेत, इकडे जय बसलेला आहे. जय पण नाही जेवला, जय पण आमच्यावर थांबलाय ना जय. चला जेवून घेऊ आपण.
जरा स्पेशल बनवला.
इकडे रायता पण आहे, रायता वगैरे सर्व बनवलं आपण. गुड मॉर्निंग सर्वांना गाईज. ब्लॉग काल एंड नव्हता केला. सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 9:30 आणि काल गटारी स्पेशल आमची पार्टी होती. काल ब्लॉग काढायला नाही भेटला, पाहुणी पण होती, तर जेवढा शूट करता तेवढा केला, तर ब्लॉग एंड करायला काल वेळ भेटला नाही. तर मित्रांनो आज चला चाललो मी ऑफिसला, फ्रेश वगैरे झालो. सकाळी वाजले 9:30 आता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सपोर्ट करा मित्रांनो, ठीक आहे. आणि आता आत्ता मी चाललेलो आहे ऑफिसला. पूजा आता घेऊन आलेली चहा आहे बघा. ओके काहीच ब्लॉग करता करता चहा अंगावर सांडला, शर्ट एकदम खराब झाला. तर पूजा आली ती मधी, त्याच्यामुळे तो चहा सांडला.
हा, मी काय केलं?
<laughs> ब्लॉग एंड करतोय आता. आज कालचा तो ब्लॉग आहे पार्टीचा, तुम्ही आता बघालच. मी आता ब्लॉग अपलोड करतो आणि कॉमेडी व्हिडिओ पण आज आम्ही काढणार आहोत, तर तुम्हाला सगळं उद्या कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो. चला मित्रांनो ब्लॉग एंड करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आपल्या या व्हिडिओला. चला भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.